सावरगाव ज्ञानेश्वर विद्यालयाचे मार्च एकोणीसशे शहाऐंशीचे टॉपर मुस्ताकभाई अत्तार यांची कन्या आणि माजी विद्यार्थी संघटनेचे आधारस्तंभ स्वर्गीय अकबरभाई आतार यांची पुतणी कुमारी सिमरन मुश्ताक आतार ही सी ए परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल माजी विद्यार्थी संघ सावरगाव पंचक्रोशीतर्फे आज त्यांच्या राहत्या घरी तिचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी विद्यार्थी संघटनेचे मार्गदर्शक लालचंद जाधव, रवींद्र क्षीरसागर, किरण ढमढेरे, सुरेश मेहर, नवनाथ बाळसराफ, भरत कोरडे, वैभव जाधव, मंगेश भूमकर, कांता जाधव, जयश्री भागवत आणि अत्तार परिवार उपस्थित होता. यावेळी सुरेश मेहर सर, रवींद्र क्षीरसागर, संजय गोरडे यांनी मनोगत व्यक्त केले. तर माजी विद्यार्थी संघटना अध्यक्ष सुरेश भागवत यांनी सत्कार समारंभाचं सूत्रसंचालन केलं. शेवटी मुश्ताक अत्तार यांनी आभार मानले.
पण तुझ्या घराचा जो वारसा जर बघितला, पिढ्यानपिढ्या जो व्यवसाय करण्याचा आहे, म्हणजे सगळे मुस्ताक असतील, सगळे भाऊ आहेत, सगळ्यांनी व्यवसाय कर व्यवसाय करणारे, मामी त्यांनी सगळे व्यवसाय करतात. तर काही दिवसांनी तू स्वतःच तो स्वतःचं ऑफिस असावं, हाताखाली काही लोक असावीत अशी आमची इच्छा आहे. हे महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट बा सुरेश सर, आपल्याला आता हक्काची सी ए मिळाली आपल्या ऑडिट करण्यासाठी वगैरे, त्याचा नक्कीच उपयोग करून घ्या.
हो, हो, हो. हां, हां. हां, हां.
आणि मुस्ताक सर एक सांगणं होतं असं की आमचं सिनियर डिप्लोमाला सिनियर अकबर आम्ही बरोबर, अकबरने जसं आपल्या विद्यार्थी साठी संघटनेसाठी मदत केली, सक्रिय सहभाग दाखवला, तसा आम्ही आता मुस्ताकडनं अपेक्षित करतोय.
संघटनेला.
सपोर्ट आहेच आहे, सक्रिय सहभाग हवा इथून पुढं. ही थोडी आता झाले, आता सगळं सेटल झालेले सगळ्या गोष्टी आहेत आता. आणि बेसिकली जो एक्सपिरियन्स आहे एच आयचा असेल, बाहेर बाहेरच्या कंपन्यांचा जो आहे सगळा परदेशातला जो एक्सपिरियन्स आहे, हा सगळ्याचा कुठेतरी आपल्या विद्यार्थ्यांना उपयोग होईल यासाठी मदत हवी किंवा सक्रिय सहभाग ठेवा, एवढीच विनंती.
आणि शेवटी शेवटी थोडा प्रॉब्लेम आला होता, बट तिथं जिद्द होती आणि एकच होतं, yes I can, I can, I can. आणि हे आप म्हणजे जी काही पुढची पिढी आहे त्यांनी हे जर लक्षात ठेवलं, येस I can, हे मी करू शकतो ॲट एनी कॉस्ट, मला हे करायचं आहे आणि मी करणारच, त्यासाठी मला कितीही अडचणी आल्या, कितीही डोंगर म्हणजे पार करावे लागले तरी मी करणार. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं, दुःखाची दरी ओलांडल्याशिवाय सुखाचा डोंगर दिसत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणून ज्यावेळी अभ्यास करतो, अभ्यास करणे फार सगळ्यात अवघड काम. तुम्ही आपण जे डेलीच्यामध्ये काम करतो ते काम करायचं आहे, आपण असं करतो काम सोडून देतो, पण सगळ्यात बोरिंग काम कोणतं असेल तर अभ्यास करणं. आणि ते अभ्यास केल्यानंतर तो अभ्यास जो केला आहे तो ॲक्च्युअल आपल्या जगामध्ये आपण ज्यावेळी काम करतो त्याचा ॲक्च्युअल उपयोग करून घेणं.
<coughs> तर हे सगळं या ठिकाणी हे तुम्हाला सांगायचं असं का बाबा आपण अनेक सी ए घडवू शकतो. यस, सी एची फॅक्टरी आपण घडवू शकतो, पण त्यासाठी त्यांना प्रेरणा हवी आहे आणि प्रेरणा देण्यासाठी एक सुरुवात झालेली आहे आणि ही सुरुवात झालेली आहे. आपण म्हणतो ह्या वर्षी एक आपल्याला शंभर, कमीत कमी शंभर सी ए निर्माण करायचे, सी एची फॅक्टरी निर्माण करायची आहे. आणि ही करायची असेल तर कोणा एकाचं काम नाही, आपण सगळे मिळून जर काम केलं तर हे शक्य आहे, यात अवघड काहीच नाही. आणि दुसरा विषय का संजय बोर्डे यांनी जो काही प्रपोजल मांडलं, yes, I agree with with him, yes, I will do, I will do, I will do. Thank you.
बोलतही नाही जास्त, तरी पण आता आपल्या सावरगावची कन्या ह्यामुळं मी ॲक्च्युली तिचं अभिनंदनही करतो. आणि हाच ह्याचं सी एचा अभ्यास म्हणजे खरंच अवघडच आहे, कारण मी माझ्या कन्येचं मी उदाहरण सांगतो. She has also tried, but she could not succeed, but she is now M Com. तो ठीक है, मतलब ये एकदम अच्छा हो गया, अपने ग्राम के लिए, सबके लिए अच्छा हो गया, उसका अभिनंदन करता हूँ मैं. धन्यवाद.
सगळं कष्टातून ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपण जे यश मिळवतो त्यावेळेस आपल्याला खरंच भरून आल्यासारखं वाटतं की आपल्या आपण केलेलं कष्ट त्याचे काहीतरी चीज झालं आहे. आज सावरगाव पंचक्रोशीत नव्हे तर जुन्नर तालुक्यामध्ये ज्या सगळ्या क्षेत्रामध्ये कोणीतरी पादांक करीत होतं आणि या नवीन क्षेत्रामध्ये सी ए म्हणून यशस्वी अशी वाटचाल सिमरनने केली. तिचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील यशासाठी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
संध्याकाळ आपण आपले माजी विद्यार्थी मार्च एकोणीसशे सत्त्याण्णवचे टॉपर शहाऐंशी
शहाऐंशी.
असे.
मार्च शहाऐंशीचे टॉपर मुस्ताकभाई आतार यांची कन्या सिमरन अतिशय जिद्दीने अभ्यास करून प्रतिष्ठित नामांकित असलेली जी सी एची परीक्षा आहे ती तिच्यात तिने यश मिळवलेले आहे. त्याबद्दल आपण सर्वप्रथम तिचे टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करू. ज्या दिवशी आपण भीमाशंकर वारीला सावरगावमधून प्रस्थान केलं त्या दिवशी लेण्याद्री देवस्थान ट्रस्टचे जितेंद्र बिडवई यांच्या डिसेंट फाउंडेशनतर्फे सिमरनचा मोठा घरगुती सत्कार झाला आणि त्या सत्काराला उत्तर देताना सिमरननी जे काही मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं ते मनोगत मी ऐकल्यानंतर मला हरिवंशराय बच्चन यांच्या कवितेच्या ओळी आठवल्या. असफलता एक चुनौती है, स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो, जब तक ना मिले सफलता नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़ मत भागो तुम, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की हार नहीं होती. जोरदार.
टाळ्या वाजवूया आपण, खरोखर सगळ्यांना अभिमान वाटावं. आणि ज्या घरात मामी मा मामींकडून ज्यांना शिक्षणाचं बाळकडू मिळालं, आम्ही त्या घरामध्ये अभ्यासाच्या निमित्ताने आसरायला असायचो आणि मुस्ताकबाईंक अकबरबाईंक पाहूनच आम्ही अभ्यास करण्याचा प्रयत्न केला आणि इथपर्यंत जे पोचलोय तर या परिवाराचा पण त्याच्यामध्ये तेवढाच वाटा आहे. अगदी लहानपणापासून पाहिलं तर शिक्षणासाठी मामी त्या त्यावेळेला जर मामींनी ठरवलं असतं तर मामी सुद्धा शिक्षिका झाल्या असत्या, असं त्यांचं शिक्षण झालं होतं. परंतु मामी व्यवसायात राहिल्या आणि मुलांना शिक्षणात कसली कमी पडून दिली नाही. सगळ्यांनी सगळ्यांना उच्च शिक्षण दिलं आणि त्याची ॲडव्हान्स पिढी म्हणून आज सिमरननी हे यश दिलेले, हे दुसऱ्या पिढीने ही यशाची परंपरा आज या रिझल्टनी पुढं कायम ठेवलेली आहे. याच्याबद्दल नुसता या आतर परिवाराला नाही तर आपल्या माजी विद्यार्थी संघटना सावरगाव पंचक्रोशीला निश्चित त्याचा अभिमान आहे. आणि आपल्याला माहिती आहे, विद्यार्थी हा देव, शिक्षण आमचा उत्सव आणि शाळा हेच मंदिर, हे ब्रीदवाक्य घेऊन आपली माजी विद्यार्थी संघटना गेले पंचवीस वर्ष झालं काम करते. आणि हे काम करत असताना सात आठ वर्षानंतर अकबरबाईंसारखी, स्वर्गीय अकबरबाई सारखी यांच्यासारखी संजीवनी या संघटनेला दिली आणि या संघटनेचं कामकाज विस्तारलं, नावारूपाला आली. नवे आपण छोटे मोठे कार्यक्रम दरवर्षी करायला लागलो, ती अकबरबाईंची प्रेरणा आहे. आणि ह्याच कुटुंबातून आपल्याला अनेक सदस्य असतील. मुस्ताकभाई बॉयलर इंजिनियर हे इंडोनेशियासारख्या ठिकाणी त्यांनी काम केलंय. पुढच्या पिढीला घडवण्याचं भाभी प्राथमिक शिक्षिका म्हणून काम करता येते. मुस्ताकभाईंचा अतिशय नम्र असा आणि हुशार आणि अतिशय स्वभावाला छान असलेला मुस्ताकभाईंचा मुलगा आज अमेरिकेसारख्या ठिकाणी सात आठ वर्ष झाले काम करतोय. अतिशय सुशिक्षित असं हे कुटुंब आहे आणि त्याचीच परंपरा सिमरनने पण पुढे चालू ठेवलेली आहे. तिच्या या यशाबद्दल आपण आपल्या माजी विद्यार्थी संघटना सावरगाव पंचक्रोशीतर्फे आज आपण सर्वजण या ठिकाणी घरगुती सत्काराला या ठिकाणी जमलेलो आहोत. तर मी आपले सिनियर या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय लालचंद नाना जाधव आणि रवींद्रजी क्षीरसागर आणि बस्तीचे प्रातिनिधिक म्हणून संजय गोरडे यांना मी विनंती करतो की आपण पुष्पगुच्छ देऊन सिमरनला सन्मानित करायचे.
उत्तीर्ण झाले. पण अ, म्हणजे आत्ता मी आज सी ए म्हणून जेव्हा स्वतःला इंट्रोड्यूस करते, खरंच खूप छान वाटतंय. पण त्याच म्हणजे मागे खूप सारे स्लीपलेस नाईट्स होते, जेव्हा आपण एकटं रडतो किंवा सकाळी सेल्फलेस डाव खूप डाऊट्स येतात सकाळी वगैरे, असे दिवस काढलेत. पण आज जेव्हा मी सगळ्यांचे चेहरे बघते, सगळ्यांचा जो आनंद बघते, खरंच खूप असं ते वर्थ it वाटतंय सगळं. आणि मी थोडी इमोशनल होतीये, सॉरी, पण अम, तुमच्या सगळ्यांचा आनंद बघून मला खरंच खूप भरावून आलं आहे. आणि अ, तेच माझ्या मम्मी पप्पांनी खरंच खूप साथ दिली आहे. परीक्षेला मी जायचे, ॲडमिट कार्डवर माझं नाव असायचं, पण परीक्षा सगळ्यांचीच असायची. अ, आणि माझ्या पूर्ण परिवाराने तर एवढी साथ दिली आहे, म्हणजे अक्षरशः युसुफ चाचा इकडे नाही येत आज, ते पण स- एवढे रडले रिझल्ट लागले तेव्हा. म्हणजे मला असं वाटलं की माझ्यासाठी सगळ्यां मनापासून सगळ्यांना वाटत होतं की मी व्हावी आणि एवढा आनंद सगळ्यांना होऊन म्हणजे असं मला वाटलं की अरे बापरे, किती सग म्हणजे स- कुणी दाखवत नव्हतं, पण मला त्या दिवशी कळलं की सगळ्यांच्या मनात किती होतं की मी व्हावी आणि मी सगळ्यांचं थोडंफार का होईना स्वप्न पूर्ण केलं, त्याची मला खरंच त्याचा आनंद आहे. आणि येस, thank you. मी खरंच खूप वाटली.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.